सर्व प्रकारची या ठिकाणी आलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे की एकूणच आपण पाहतो की या सर्व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे पाणी आहे ते पुराचं घुसलं, अनेक लोकांना एअरलिफ्ट करावं लागलं. त्यामुळे आपण पाहतो की या ठिकाणी मुख्यमंत्री आलेले आहेत. ते मुख्यमंत्री सुरुवातीला आपण पाहतो की निमगाव या ठिकाणी जातील आणि त्याच्यानंतर दारफळ या ठिकाणी जातील. दारफळ या परिसरात आपण पाहतो की जवळपास अनेक लोकांना या ठिकाणी एअरलिफ्ट करण्यात आलेलं होतं. एकूणच आपण पाहतो ही दृश्य थेट आपण बघू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्याची ही दृश्य आपण बघतोय. एकूणच आपण पाहतोय की अशा परिस्थितीत कशा प्रकारे मदतीची जी गोष्ट आहे ती मुख्यमंत्र्यांकडून केली जाईल, कशा प्रकारचं आश्वासन दिलं जाईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. पण एकूणच आपण पाहतो की सध्याच्या घडीला या माढ्याच्या हेलिपॅडवर खासदार धैर्यशील मोहिते पाटील आहेत, त्याचबरोबर रणजित सिंह मोहिते पाटील आहेत, त्याचबरोबर सत्ताधारी नेते देखील या ठिकाणी आलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की गोरे देखील पालकमंत्री या ठिकाणी आलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की आज पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी करतील आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री लातूरकडे जातील. पण एकूणच आजच्या या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री कशा प्रकारचं आश्वासन देतात हे पाहणे महत्त्वाचं असणार आहे.
मुख्यमंत्री घेताना दिसत आहेत. त्याचबरोबर एकूण परिस्थितीची संपूर्ण माहिती या ठिकाणी देताना दिसत आहेत. सुरुवातीला इथं आल्यानंतर आपण पाहतो की हेलिपॅडवर पहिल्यांदा अधिकाऱ्यांकडून माहिती लोकप्रतिनिधींच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करतात. तर त्याचीच थेट दृश्य आपण पाहतो माढा हेलिपॅडवरची आहे. अवघ्या काही वेळेतच ते आपण पाहतो निमगाव या ठिकाणी जातील आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणची पूर्णतः पाहणी होईल.
सुरू केले. सुलतानपूर आणि लाटपर मोस्टली होतं, बाकी तांदूळवाडीने परवा राज्याने वातावरणाचे 59 लोकांना
एकूणच आपण पाहतो की खूप अपेक्षा आहे, कारण आपण पाहतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये आभाळ अनेक भाग जलमय झालेला आहे आणि अनेक शेती मोठ्या प्रमाणावर
आता सांगितलं की तुझ्या समोरच सांगितलं.
कशा प्रकारे दिलासा देणार, कशा प्रकारे मायेचा हात त्यांच्या लोकांच्या डोक्यावर ठेवणार आणि त्याच.